येत आहोत. नेहमीप्रमाणे तुम्हाला आपण दाखवूया की आपल्याकडचं आता वातावरण. पाऊस गेले काही दिवस येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. रत्नागिरीमध्ये तसा पाऊस पडतोच आहे चांगला, पण आज तेवढा पाऊस नाही आहे. पाऊस थांबलेला आहे आणि ओपन आहे, क्लिअर एकदम वातावरण आहे, छान वातावरण झालेलं आहे. सोबत नेहमीसारखंच आपण तुम्हाला दाखवणार आहोत आपली हळद. येस, मागच्या वेळी जेव्हा तुम्ही हळद बघितलात मागच्या यूट्यूब लाईव्हमध्ये, त्यानंतर आत्ता बराच फरक असणार, नक्कीच फरक आहे. पानं बघा किती वाढलेली आहेत. ही बघा बुंद्यामधून हळद बघा, खूप चांगली वाढते, खूप मस्त वाढते. नवीन पानं ह्या कुंडीतून सुद्धा आलेली आहेत, ती सुद्धा चांगली वाढलेली आहेत. हा कंद मोठा होता. तुम्ही आता प्रश्न कराल की ह्या कुंडीमधली पानं खूप मोठी आणि एवढी कशी वाढली आहेत, असा जर कोणाला प्रश्न असेल तर त्याचं उत्तर आहे की ह्या कुंडीमध्ये जो कंद लावला त्याचा आकार मोठा होता, जो मागच्याच्या मागच्या वर्षीचा कंद आहे, त्यामुळे दोन वर्ष त्या कंदाला झालेली आहेत. त्यामुळे ह्या वर्षी तो कंद अजून वाढला कुंडीमध्ये आणि त्याच्यापासून जेव्हा रोपं आता ही वाढली तर त्यांच्या पानांना जोर चांगला मिळतो, पानं त्याची चांगली मोठी होतात. इथे सुद्धा तुम्ही बघता हे सर्व छोटे छोटे तुकडे होते, त्याच्यातून ती हळद तयार होत गेली मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी त्यामध्ये कंद तयार झाला आणि त्याची आता ही हळद वाढते. काही जणांचा प्रश्न होता की आम्हाला हळद लागवड करताना त्यामध्ये अंतर किती ठेवावं, तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही नांगरणी करून घेता तर जेव्हा त्या सरी पाडता त्याच्यामध्ये, तर ते जवळपास एक तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर अंतर, म्हणजेच एक बारा ते अठरा इंच पंच पंधरा इंचापर्यंत चालू शकतं, बारा ते पंधरा इंचापर्यंत. आणि दोन रोपांमधलं अंतर वीस ते पंचवीस सेंटीमीटर म्हणजे एक आठ ते दहा इंच एवढं अंतर तुम्हाला ठेवावं लागेल. तेवढं जर तुम्ही ठेवलात तर ते योग्य राहतं वाढीसाठी त्यांना. महत्त्वाचं आणि की माती ही मध्यम आकाराची असायला हवी, जास्त जडपणा त्यात नसावा, पाण्याचा निचरा होणारी माती त्यामध्ये हवी. तर अशा पद्धतीची जर माती असेल तर तो प्लॉट म्हणजे किंवा ती जागा ही तुमच्यासाठी खूप चांगली असते की ज्यामध्ये हळद लागवड खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. तर आत्ता आपला आजचा जो विषय आहे की बांबू लागवड आपण ह्या दिवसांमध्ये करू शकतो का, म्हणजे जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये आपण धरून चालू, कारण आता जून महिना शक्यतो संपतच आला पूर्ण. जुलैमध्ये लागवड केली तर ती चालू शकते का, याचं एक कारण कोकणातील ज्या लोकांनी विचारलं त्यांचं कारण योग्य, म्हणजे त्यांनी विचारण्यामागचं कारण योग्य आहे, कारण पाऊस खूप आहे, पाऊस जास्त पडतो कोकणात ह्या दिवसांमध्ये, तर चालू शकतं का जून जुलैमध्ये लागवड केली तर? आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुद्धा याची लागवड जून जुलैमध्ये केली तर चालेल का?
तर याचं उत्तर आहे होय, अगदीच चालेल. याचं कारण म्हणजे की जून ते ऑगस्ट हा खूप चांगला काळ समजला जातो बांबू लागवडीसाठीचा. ओके, त्यामुळे जून ते ऑगस्टमध्ये जर तुम्ही बांबू लागवडीचा विचार करत असाल किंवा तुमचा प्लॉट तयार असेल, तुम्ही ती लागवड करणार असाल तर नक्कीच तुम्ही करा. हा योग्य काळ आहे त्यांच्यासाठीचा आणि त्या दरम्यान तुम्हाला त्याची लागवड केला तर त्याचे चांगले रिझल्ट सुद्धा मिळतील. पाऊस असल्यामुळे तुम्हाला त्या तीन महिन्यामध्ये म्हणजे पुढचे एक चार महिनेच आपण धरून चालू, चार महिन्याचा पावसाचा एक सीझन असतो, म्हणजे आपण धरून चालू ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत पाऊस असेल तर तुम्हाला पाणी देण्याची गरज लागत नाही रोपांना. तुम्ही जर रोपं लावलात किंवा डायरेक्टली तुम्ही स्टॉक आणून जर ते लावलात, बांबूचे मोठे डायरेक्ट रोपं मिळतात तरी चालू शकतं. तर त्यांना पाणी मिळून जातं. निसर्ग जो असतो म्हणजे आपला पाऊस पडतोच आहे नैसर्गिकरित्या, सॉरी नैसर्गिकरित्या त्याला पाणी मिळतच जातं. त्यामुळे तुम्हाला पाण्यासाठीची मॅनेजमेंट करायची गरज लागत नाही. मुळात एक गोष्ट आपण लक्षात घेऊया. आता मी कोकणातल्या विचाराने तुम्हाला सांगतो की रत्नागिरीमध्ये बांबू लागवड अजूनही तेवढी जास्त प्रमाणात झालेली नाहीये. सिंधुदुर्गात बरीचशी झालेली आहे आणि खूप वाढते आहे. तर ज्या कोणी बांबू लागवड केली आहे तर त्या जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के लोकांचे प्लॉट किंवा त्यांची लागवडीची जागा ही डोंगर उतारावर आहे आणि डोंगर उतारावर असल्यामुळे त्यांना तिकडे प्रत्येक वेळी जाणं शक्य होत नाही किंवा पाण्याचं व्यवस्थापन, खत व्यवस्थापन हे करायला शक्य होत नाही. त्यामुळे अशा लोकांनी जून ते जुलैमध्ये जर लागवड केली तर ती खूप उत्तम आहे. शक्यतो आम्ही सजेस्ट करतो की मेच्या एंडिंगलाच तुम्ही लागवड करा. सुरुवातीचे काही दिवस म्हणजे पाऊस येईपर्यंत तुम्हाला पाण्याचं थोडंसं व्यवस्थापन करावं लागेल, पण एकदा पाऊस सुरू झाला की तुम्हाला त्याचं व्यवस्थापन करण्याची गरज नाही, कारण पाऊस व्यवस्थित जेवढं पाणी त्याला गरजेचं आहे तेवढं देतो. उतार असल्यामुळे पाणी झिरपून जातो, जेवढं गरजेचं आहे तेवढं मातीमध्ये राहतं आणि चांगली रोपं वाढतात, बांबू चांगला तग धरतो त्यामध्ये. आणि एकदा का ते वर्ष सरलं, ह्या वर्षभरात तो बांबू चांगला त्याच्यामध्ये मजबूत बसून जातो. त्यामुळे शक्यतो पहिला जो आपला प्रश्न होता की जून ते जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये लागवड केली तर चालेल का, तर होय, जून ते ऑगस्ट हा खूप चांगला पिरियड आहे लागवडीसाठीचा. आपण पुन्हा एकदा आपली हळद दोन मिनिटांसाठी फक्त दाखवूया की जे कोणी आता व्हिडिओ बघायला सुरुवात केला असेल यूट्यूब लाईव्ह त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण दाखवू. तर आता पुढचा प्रश्न की जर तुम्ही लागवड करताय, बांबू लागवड जर तुम्हाला करायची आहे तर ती किती बाय कितीवर करायला हवी, त्याचा आयडियल अंतर म्हणजे आपण जे म्हणतो की तुम्ही अंतर किती ठेवावं त्यामध्ये आणि कशा पद्धतीने त्याची लागवड करावी, तर तीन बाय तीन वर सॉरी, जरा खाली काहीतरी मला दिसलं म्हणून. हा, तर तीन बाय तीन फूट आकाराचे खड्डे मारून घ्यायचे असतात आणि त्याच्यामध्ये कंपोस्ट खत टाकला तर अतिउत्तम, गांडूळ खत टाकला तरी चालेल, नाहीच तर शेणखत टाकलात तरी चालतं आणि त्यामध्ये बांबू लागवड करायची असते शक्यतो. ओके, त्यामुळे आपण बांबू लागवडीसाठीची माहिती आपण देतोच. जर तुम्हाला त्या संदर्भातली सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करा. त्यासाठी आपण बांबूची रोपं सुद्धा सप्लाय करून देतो ज्यांच्याकडे रोपं नसतील अशा लोकांना. तर अशा पद्धतीने आपलं सर्व काम चालतंच. तुम्ही नक्कीच आपल्याला संपर्क करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे बांबू लागवडीचे ट्रेनिंगसाठीचे किंवा एक बेसिक माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर त्याचे व्हिडिओज आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की बांबू लागवडसाठीचे महत्त्वाचे मुद्दे आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. ओके, तर तुम्हाला या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला संपर्क करा. बांबू लागवडीसाठीची ट्रेनिंग सुद्धा आपण देतो, त्याबद्दलची माहिती देतो. आणि एक पॉईंट अजून एक जाता जाता आपण सांगून जाऊया की जर तुम्ही रोपं विकत घेणारच असाल बांबू लागवडीसाठीची, सॉरी मध्येच एक फोन आल्यामुळे आपल्याला ते कट करावं लागलं. बांबू लागवडीसाठी जर तुम्ही रोपं घेणार असाल तर एक ते दीड फूट कमीत कमी एक फुटाच्या वरचीच रोपं शक्यतो तुम्ही विकत घ्या, जी चांगली तग धरू शकतात. आणि जसं आपण सांगितलं की जर तुम्ही पा बांबू लागवड केली आणि समजा त्या आठवड्यात पाऊसच झाला नाही, शक्यतो होणार नाही असं, सध्या पाऊस सगळीकडे चांगला धरलेला आहे, पण जर असं झालं की पाऊस लागला नाही, एक चार पाच दिवस उलटून गेले, आठवडा होत आला, तर निदान त्या आठवड्याभरात म्हणजे पुढच्या चार दिवसाच्या आतच लागवड केल्याच्या नंतर चार दिवसात जर पाऊस नाहीच झाला तर चौथ्या दिवशी थोडंसं त्याला पाणी जाऊन देऊन या, तेवढं आपल्याला करावंच लागेल. कारण ज्यांना आवड आहे मुळात शेतीची, झाडं लावण्याची, तीच लोकं ह्या गोष्टी करतात. त्यामुळे आपण लावलेल्या झाडांना पाणी मिळालं नाहीये हे आपण शांतपणे बसून तर नक्कीच नाही बघू शकत, तेवढी काळजी आपल्याला घ्यावीच लागते. तर तशी काळजी थोडीशी घ्या. चार दिवसात त्याला पावसाचं पाणी जर नाही लागलं तर तुम्ही जाऊन पाणी द्या. पाणी त्याला मिळालं तर तो थोडा सांभाळून घेईल स्वतःला. आणि नंतर एकदा पाऊस सुरू झाला की बांबू चांगले तग धरतात. सध्याच्या घडीला कोकणात म्हणाल तर माणगा बांबू लावला तर तुम्हाला फायदा नक्कीच चांगला होईल. आणि बरेच जण सध्या बांबू लागवड करतायत, त्यामुळे बांबू लागवड करत असताना तुम्हाला या सर्व गोष्टी बघाव्या लागतील. मार्केटसाठी स्वतः थोडीफार माहिती घ्यावी लागेल आणि ही माहिती तुम्ही घ्याल तसं तसं तुम्हाला कळेल की तुम्ही लावलेला बांबू किंवा बांबू लागवड हा एक तुमचा नक्कीच फायदेशीर निर्णय असणार आहे. ओके, तर या संदर्भात अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा.
प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला नंबर दिलेला आहे. कुठच्याही व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही चेक केलात तरी तुम्हाला आपला नंबर मिळून जाईल. ओके, तर आजच्या पुरती आपण तुमची रजा घेतोय. नवीन विषय घेऊन आपण लवकरच यूट्यूब लाईव्हला येऊ. काही प्रश्न असतील तर आमच्या व्हिडिओजवर किंवा आत्ताच्या ह्या यूट्यूब लाईव्हवर आम्हाला नक्की विचारा. धन्यवाद.